आजपर्यंत कोणी आमचं कल्याण केलं नाही, कोणी आम्हाला आजपर्यंत पोटभर दिलं नाही. देव म्हणे मग पोटभर पाहिजे का? म्हणे हो. पोटभर लागत असेल तर काय करा? महाराज सांगतात अभंगाच्या पहिल्या
याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे,
याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे.
अवघे माझ्या मागे मागे,
अवघे माझ्या मागे मागे,
अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी,
आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी.
देवानं पहिला मंत्र दिला, तुमच्या आपसातले भांडणं बंद करा. तुमच्या आपसातले भांडणं जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत कोणताही साधून कोणताही देव तुम्हाला पोटभर देऊ शकत नाही. डाला.